नाही.
मी जायचं ना.
तुझं नुकसान किती झालं ते सांग मला.
माझं बघ चावूल पा- वीस वर्ष झाली.
हा, किती किलो? हो, वीस वर्ष झाली कंटिन्यू चालू आहे.
मग पाणी बुडतं तर ते वर्ष तर किती तीनशे किलो चावलं होतं, सगळं फुकाट गेलं.
आता मस्तपैकी आगमन चालू आहे. गणपती बाप्पा मोरया. मग फायनली एटीएम मधलं काम झालेलं आहे. तो पण अर्धवट झाले, आता उद्या पूर्ण यायला लागेल. तर काहीच बघू शकता फलांपासून काय काय बनवलंय बघा. एक, दोन, तीन, चार.
समोर स्माईल.
प्रत्येक जण आता बघा ही लाईन पूर्ण पॅक केलंय, समोरून गाडी एक पण येताना दिसत नाही. म्हणजे जसं काही यांच्या बापाचा रोड आहे आणि चार चार लाईन लावल्या. लावा ना एक लाईन सरळ सरळ, समोरच्या माणसाला पण येऊन नाही देत त्या. नानी, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
नंतर आपण सेलिब्रेशन करणार होतो, पण आता जरा आमचं काम चालू आहे म्हणून. Birthday to you, happy birthday to you. Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलचा मनापासून स्वागत आहे. आता निघालो मस्तपैकी नाक्यावर जायला, एक काम एक करतो आणि खाली आपल्या गेट बनवायला आलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो. तर मी दोन दिवस झालं सामान टाकून गेलेत. मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बोललो, काल तर ब्लॉग बनवलाच नाही. तर दाखवतो या फ्रेम वगैरे बनवायला घेतले. एकदम सिम्पल असा गेट बनवायला घेतलंय, जास्त काय नाही. मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, प्रत्येक जेव्हा जर प्रत्येक जण घर बनवतो ना तेव्हा एक रूम कमी बांधा. का माहिती आहे? आपली स्वतःची हक्काची गाडी आपल्या घराजवळ पार्क होईल असा, ती कार असो, रिक्षा असो, स्कूटी असो किंवा कोणती असो, टेम्पो, जी सी बी, पण जिथं जागा असेल ना स्वतःच्या घराजवळ एक रूम कमी बांधा आणि स्वतःची गाडी स्वतःच्या घराजवळ ठेवा. समजलं तुम्हाला काय बोललो? नसेल समजलं तर परत बघा आणि समजा. तर चला जाऊ नाक्यावर, तुम्हाला दाखवतो. हा <laughs> चालू आहे फ्रेम बनवायची, आपण तोपर्यंत नाक्यावर जाऊ ना. शकता आई आले. नुकसान किती झालं तुझं? मी येणार होतो व्हिडिओ बनवायला पण मला वेळ नाही भेटला, गणपती तयारी झालं नाही.
हा, मग राजांची नाही गेलास? मी जायचं ना.
तुझं नुकसान किती झालं ते सांग मला.
माझं बघ चावूल ते एक बरणी होती मोठी.
हा, किती किलो? मोठे म्हणजे झाले वीस वीस एक किलो असेल.
हा, वीस हा पंचवीस किलो.
हा, अजून
हा, आणि मसाला
मसाला आता काय कुठलेला का मग आधी कुठलेला?
आधी कमा कवा कुठला तर तो माहीत नाही.
आता तुम्ही म्हणजे मार्च मे मध्येच कुठला असेल.
हा, तो मसाला ना साखर एक किलोची जास्त होती ती.
म्हणजे क आपलं जे जेवणाच्या वस्तू ते सगळेच झालं.
हा, खाली वरडला ना.
अंदाजे किती किती वीस पंचवीस हजाराचं नुकसान जास्त.
मग मग सोफा झाला फुकाट, सगळा उमार लागत.
बघ प्रशासनाला सांग का माझी भरपाई द्या म्हणून.
हा सांगा ना.
<laughs> सांग.
हा माझी भरपाव द्या बरं.
<laughs>
आवरा निसकून झाले माझा. आवरी आवरी वर्षाचं नि- निसकून का- प्रत्येक वर्ष नाही, पा- वीस वर्ष झाली.
प्रत्येक वर्षी होत आवरे वर्ष ना, प्रत्येक वर्षी जवळ वीस वर्ष झाली कंटिन्यू चालू आहे.
मग पाणी पुरतं तर ते वर्ष तर किती तीनशे किलो चावलं होतं, सगळं फुकाट गेलं. अख्ख्या गोणीचे गोणी फेकले त्या.
आईचं बघितलं किती नुकसान झालं. आता आपल्याला टेबल काढायचं आहे. बघ असा पा पाट ठेवलाय आणि टेबल थोडासा बँड झालाय आणि आपल्याला इथं मखर बनवत होतं. तर चला पटापट टेबलाचं आपण सामान काढूया आणि बाहेर वेल्डर आले त्याला देऊ जरा. आम्हाला जो आहे ना टेबल कमी करायचा आहे. त्यातला एक नेले मी दाखवायला त्याला, तर तो बोलला सगळं घेऊन ये, एकदमच कट करून देतो. म्हणजे दोन इंच साईज कमी करायची आम्हाला टेबलाची. मस्तपैकी चालू आहे आता कपडे आणायला गणपतीसाठी. शिवलेलेच घालणार आहे पहिल्या दिवसा मी, पण नंतरच्या दिवसाला कपडेच नाही राहिले, तेच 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 घालून कंटाळच होता आले मला. तर बघूया, घेतो दोन तीन जोड्या मस्तपैकी, जास्त पण घेऊन भरोसा ना. मम्मी बसली <laughs> काय करणार आहे, नाही इलाज आहे त्याच्यामुळे. पैसे दे ना मला कपड्यांना, दोन एक हजार रुपये दे कपड्यांना. बाबा लागे दे, पोरांना पैसे दे तू कपड्यांना दे, दोन हजार दे, सगळ्यांना दोन दोन हजार दे. एक महिन्याचा पगार मम्मी देणार आमचा. कसं माहिती आहे का, एक महिन्याचा पगार मम्मीला येतो ना प्रत्येक महिन्याला, मग मम्मी देते आम्हाला प्रत्येक महिन्याला, त्याच्यामुळे. तर चला हेल्मेट वगैरे घेऊन जाऊ. जायचं होतं भिवंडीला, पण वेळ नाही माझ्याकडं, कामंसुद्धा खूप पेंडिंग आहेत, गेट बनवायला घेतले. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की मकर पण बनवायची, तर त्या वर्षावर जवळच जाऊन घेऊन येऊ. तर चला कोणता उशीर न करता निघू डायरेक्ट जायला. फायनली कपडे वगैरे घेऊन आलो, तिकडे गेलो शूट नाही गेला. आता पहिला जातो जेवतो. आता वाजलं चार, जास्त काही ब्लॉग शूट नाही झाला. आजचा ब्लॉग उद्या मला ऑर्डर आहे, त्याच्यामध्ये मी कंटिन्यू करेनच समजा, बघूया किती होतं. तर चला पटापट जेवण करून घेतो, बघू काय जेवण बनवलं मम्मीने. तो दिव्याला मस्त की पॅन्ट अल्टर करायला, आणि गणपती बाप्पा पण दिसला आम्हाला, तुम्हाला दाखवतो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आता मस्तपैकी आगमन चालू आहे, गणपती बाप्पा मोरया. मस्तपैकी आगमन बघू शकता. आणि गणपती बाप्पाचा मूर्ती बघा कशी आहे. जय भवानी मित्रमंडळ मुंब्रादेवी कॉलनी. पोचलो घराजवळ, गाडी लावलं इकडं. गेट जाताना काही शूट नाही केला, आता दाखवतो तुम्हाला. घरात मकराचं काम चालू केलं आम्ही आणि गेटचं काम चालू होतं मगाच इकडे हे घेतले, आता असं घेतलं मस्तपैकी टेबल फिट करायला. आणि आमच्या टेबलचा प्लाय
शायनिंग मारतो बघ, व्हिडिओ चालू आहे.
शायनिंग मारतो शायनिंग.
The next day.
चला तर काही दिवस दुसरा, काल काही जास्त काही शूट करायला नाही म्हटला. आता चाललंय बँकेमध्ये मस्तपैकी, जे आपलं काम चालू आहे त्यांना पेमेंट करायचं आहे, तर त्याच्यामुळे चला जाऊ ना पटकन. आणि शूटला पण जायचं आहे साडे अकरा वाजता, आता अकरा दहा पन्नास झाले, तर काय करणार, सगळे कामं मलाच करावे लागतात. मग कोणताही उशीर न करता पटकन जाऊ ना बँकेत. थोडासा या ब्लॉगमध्ये दाखवतो शूट आणि संध्याकाळचा मग मखर बनवतो तो दाखवेन. फायनली एटीएम मधलं काम झालेलं आहे, तो पण अर्धवट झाले, आता उद्या पूर्ण यायला लागेल. उद्या बँक पाऊस पडतो म्हणून रेनकोट घातला आणि आता पाऊसच नाही, तर डायरेक्ट घरी जाऊ, कपडे चेंज करून लगेच निघू जायला. पोहोचलो घरी, अवतार बघा कसं झालाय, लगेच गेलो होतो आंघोळ करून तरी पण असा अवतार. तर चला पटापट चेंज करूया आणि मग जाऊ ऑर्डरला. थोडासा दाखवेन या ब्लॉगमध्ये आणि दुसरा तो ब्लॉग सेपरेटच बनवेन समजा. तर काही मस्तपैकी रेडी झालो, आता निघतोय जायला डायरेक्ट लोकेशनवर. फक्त पाऊसच नाही आला पाहिजे, पाऊस नाही आला पाहिजे ना, पावसाने पूर्ण झंगरी घेतली. तुम्हाला दिसतं का ना मला नाही माहिती, पण नॉर्मली पाऊस पडतोय. बघू शकता पिस्ता आणि बदाम कसं फुल बनवले, मस्त वाटतं ना. मी माऊली. तर काहीच बघू शकता फलांपासून काय काय बनवलंय बघा. एक दोन तीन चार पाच, इकडे सहा सात आठ नऊ दहा अकरा. जस्ट पोचलोय घरी, फ्रेश झालो, शर्ट काढला, परत टी शर्ट घातली, पुन्हा नाक्यावर चाललोय. तर चला जाऊ ए टी एममध्ये पुन्हा पैसे काढायचे तर उद्याच्या सामानाला. मगाशी काढले होते सकाळी, ते मी लेबर लोकांना काढलेले, पण ते आले नाही, उद्या येतील, मग उद्या द्यावंच लागेल त्यांना. तर जाऊया चला. जस्ट पोचलाय बँके म्हणजे ए टी एममध्ये, तर टाकलाय मस्तपैकी. चला तर पटापट आता करून घेऊ. अरे कार्ड ब्लॉक झालं, वाट लागले पूर्ण. परत एकदा टाकू, ब्लॉक नाही व्हायला पाहिजे बाबा, वाट लागेल पूर्ण सणासुदीचे. आला टाकून घेऊ मस्तपैकी. कॅश विड्रॉल एक ठीक आहे, सेविंग दहा हजार, दहा हजार काढायला सर घेतल्यात मस्तपैकी. वाज लवकर, पहिल्यांदा एवढासा वेळ लागला, एक मिनिट जास्त झाला. निघले निघले.
आले फायनली फायनली पैसे काढून निघालो, डायरेक्ट आलो केक शॉपला. आता त्याला घ्यायचं केक. हे बघा. तू कोण र? नवीनच माणूस दिसतो. हे उठ रे आनंद, टकले या, उठ लवकर. आता केस आलं, त्या दिवशी टकला होता. मस्त केक दाखव, कुठला केक आहे? फ्रेश कुठला आता? हम्म हम्म. कुठला कुठला फ्लेवर आहे दाखव. पूर्ण हे झालं रे, शेण मारले. हा तो कितीला लास्ट वाला? आणि हो मलाईवाला दे, मलाईवाला दे. मस्त की मलाईवाला केक घेतलेला आहे आणि तुम्हाला सगळं भेटत इथं. मागे माझे लागलेला माझा टाक. <laughs> एक फुकट केक बनवून द्यायला लागणार तुम्हाला दोन दिवसामध्ये येत्या. कस्तुरला सांगून ठेव. हा हा मग फायनली मस्तपैकी केक आणलाय आणि नानीचा वाढदिवस बघूया नंतर सेलिब्रेशन करू. खाली तर चालले मखराची तयारी, म्हणजे मखर बनवतोय. काल बोललो तुम्हाला, सकाळी सुद्धा बोललो, त्याच्यामुळे तर देव मम्मीला मस्त आणि मग खाली जाऊ. पुन्हा आता नाक्यावर आलो, पण आता एंटॉक घेऊन आलो. मगाशी डिओ घेऊन आलेलो, तर गेलं तिकडे धीरज होम बघायला, आपल्याला पाहिजे कामासाठी, त्याच्यामुळे मी थांबलो इथंच गाडीवर. परत तो जाऊ नये, मी थांबतो इथं. तर बघू आता आला तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. आणि मी डायरेक्ट घरी जाऊ. पेट्रोल पण संपलाय, पेट्रोल पण टाकायला जायचं आहे, पण इकडे traffic आहे. आपण आता भोईर कंपाऊंडमध्ये जाऊ, तिथं टाकून या. कारण की हल्ली ना दिव्यामध्ये कोकणात जाणाऱ्यांच्यासाठी एस टी आल्यात, ते खूप traffic झाले. बघू आता इथं पण traffic आहे, तिथं पण traffic आहे. झाला तर बघूया कसा कुठं भेटतं पेट्रोल, कारण माझ्या गाडीत पण पेट्रोल कमी आहे. दहा दहा ते वीस किलोमीटर चालेल एवढं आहे, पण कसा उद्याचा दिवस निघून जाईल, त्याच्यामुळे उद्याच टाकीन मी पेट्रोल. बघू शकता पुढे रोडचं काम चालू आहे त्या बिल्डिंगपासून, ते पिंक कलरची बिल्डिंग दिसते ना छोटीवाली, ही वाली, तिथपासून रोडचं काम चालू आहे त्याच्या आधीपासून म्हणजे. आणि प्रत्येक जण आता बघा ही लाईन पूर्ण पॅक केली, समोरून गाडी एक पण येताना दिसत नाही. म्हणजे जसं काही यांच्या बापाचा रोड आहे आणि चार चार लाईन लावल्या, लावा ना एक लाईन सरळ सरळ, समोरच्या माणसाला पण येऊन नाही देत. त्या दिवशी पण असा सीन झाला, मी शिव्या घातल्या तेव्हा अक्षरशः गाड्या काढल्या, तरी पण टू व्हीलरवाल्यांचा ठीक आहे एक समजा, जातात तर जातात, पण त्याच्यामध्ये रिक्षा, कारवाले, बसवाले सेम कंडिशन. बघा पूर्ण रस्ता पॅक झाला तिथपर्यंत, एच पीच्या पेट्रोल पंपपर्यंत पूर्ण रस्ता पॅक झाले, समोरची गाडी येईल कशी?
अतिशाने लोक असतात ना, ते असे टाकतात. बघू शकता मस्तपैकी असा मखर बनवलाय आम्ही, अजून चालू आहे.
मार्केट.
आणि नानीचा आज वाढदिवस आहे, तर नानी तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
नंतर आपण सेलिब्रेशन करणार होतो, पण आता जरा आमचं काम चालू आहे म्हणून बघू शकता. तर मला पण जायचं केस कापायला, तोपर्यंत जाऊन येऊ पटकन, मग येऊ.
बसा. ती काही इकडं मकाच नाही इथं निघतच गेलं ना, काही येतील आता.
जर
काही आणायला गेलं. बसा ना.
एवढा सारा पसारा भरले फुलांचा, आणि फुलं लावलेत बघा किती, अजून इथं लावायचे आहेत खाली. आणि मग तो आपल्याला कपडा लावून पॅक करायचा आहे.
मकाराला वरती गेला, मकाराला वरती गेली काही आणायला.
चला तर गाईज मस्तपैकी वडापाव खात खात निघलो. आता जाऊ केस कापायला.
हा, ह्याच्यातून ठेवा.
गर्दी पण नाही, एकच नंबर बाकी आहे. परत उद्या वेळ भेटणार ना त्याच्यामुळं. आणि तिथं आता जाता जाता व्हिडिओ सुद्धा एडिट करतो. तर गाईज फायनली केस कापून झालेले आहेत. कधीपासून नंबरला होतो, व्हिडिओ त्यामध्ये एडिट केली आणि विषय असा झाला <coughs> डेंजर एकदम, का घरून सारखे सारखे फोन करतात नानीचा बर्थडे म्हणून, आणि मोबाईलमध्ये चार्जिंग फक्त पाच टक्के झाले. तर चला डायरेक्ट आता चार्जिंगला लावून नानीचं बघू birthday celebration नसेल केला तर करूया, तर नसेल के केला असेल तर मग जाऊन दे, डायरेक्ट आंघोळ करेन आणि मग ब्लॉग एंड करेन.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nani, happy birthday to you.
मावसा.
काय चिंडू?
नाही.
हॅलो.
मलाई.
रसगुल्ले. खात ना ना मम्मी.
काहीच फायनली मस्तपैकी जेवण पण करून घेतलं, आंघोळ पण झाली. आता खाली ना काय टाकलं माहिती आहे का, खाली टाकलंय मस्तपैकी पावडर. कशाची तर चिक चिकट होतं ना त्याच्यासाठी काहीतरी पावडर येतं, तिचं नाव पण माझ्या आता लक्षात ना. तर ते साफसफाई चालू आहे. चला बघा. चला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.